नमस्कार मित्रांनो, शिक्षण सप्ताह अंतर्गत आपल्याला आपल्या शाळेमध्ये निरनिराळे उपक्रम राबवायचे आहेत. मित्रांनो, आज आपल्याला तिसऱ्या दिवसाचे जे उपक्रम आहेत परिशिष्ट तीनमध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आज आपण इयत्तानिहाय आजच्या दिवसाचे म्हणजे दिनांक बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीसचे उपक्रम या व्हिडिओतून बघणार आहोत. मित्रांनो, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण यामध्ये खेळांना शालेय अभ्यासक्रम व क्रीडा आधारित अध्ययन यांचा महत्त्वपूर्ण भाग असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. नवीन शैक्षणिक राष्ट्रीय धोरणात स्वदेशी खेळांना अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेले आहे. या खेळांच्या माध्यमातून देशाची संस्कृती, लोककला यांचा परिचय उत्तम रीतीने होऊ शकतो असे या धोरणात अधोरेखित करण्यात आलेले आहे. या अनुषंगाने केंद्र शासनाने केंद्र शासनाच्या शिक्षण मंत्रालयातील शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मार्गदर्शक सूचना विकसित केलेली आहे. मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या पायाभूत अवस्थेपासून खेळ आणि फिटनेसचे महत्त्व पटवून देणे हे प्रमुख उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून काही उद्दिष्टे निश्चित केलेली आहेत. एक, खेळ आणि तंदुरुस्तीच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढवणे. दोन, समकालीन खेळांच्या समांतर देशी खेळांना प्रोत्साहन देणे. तीन, तरुणांच्या मनात सांघिक भावना आणि शिस्तीची भावना जागृत करणे. चार, राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढवणे. पाच, खेळ हा विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवणे. सहा, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेषतः भारताचे स्वदेशी खेळ. सात, विद्यार्थ्यांमध्ये अभिमान, खेळाडू वृत्ती आणि नैतिक वर्तनाची सकारात्मक वृत्ती विकसित करणे. आठ, विद्यार्थ्यांना शारीरिक व मानसिक, सामाजिक आणि भावनिकदृष्ट्या तंदुरुस्त बनवणे. नऊ, विविध सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीच्या व्यक्तींना एका सामाजिक व्यासपीठावर एकत्र आणून विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना वाढवणे. दहा, खेळामधून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक व नैतिक मूल्य रुजवणे अशा प्रकारची उद्दिष्टे निश्चित करण्यात आलेली आहेत. शिक्षण सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी शपथ घेतली जाणार आहे. त्यामध्ये स्वदेशी खेळांना प्राधान्य द्यावं असं म्हटलं आहे. या अनुषंगाने पुढील मार्गदर्शक सूचना आपल्याला अवलंब करावयाचा आहे.
शालेय स्तरावर पहिल्या सत्रातील इयत्ता एक ते दोन तासामध्ये विद्यार्थ्यांसाठी विदेशी विविध स्वदेशी खेळांचे आयोजन करावे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी सापशिडी, पत्ते, शर्यत, गोट्या, सागरगोटे, भोवरा, टिपरी, लगोरी, लंगडी, फुगडी, आंधळी कोशिंबीर, चमचा लिंबू, सुईदोरा, दोरीवरच्या उड्या अशा प्रकारचे खेळ आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. इयत्ता सहावी ते बारावीसाठी बुद्धिबळ, सारीपट, खो खो, कबड्डी, विटीदांडू, भालाफेक, मल्लखांब, धावणे, धावणे शर्यत, लंगडी, लंगोरी, तीन पायाची शर्यत, लांब उडी व उंच उडी, लेझिम हे खेळ आपल्याला घ्यायचे आहेत. तसेच यासाठी केंद्र शासनाने दिलेल्या पंच्याहत्तर स्वदेशी खेळांची यादी सोबत जोडलेली आहे. स्वदेशी खेळ परिस्थितीनुसार सहजगत्या खेळता येणाऱ्या खेळांची निवड केली जावी. शक्य झाल्यास स्थानिक खेळांच्या स्पर्धा आयोजित केल्या त्यात विजयी होणाऱ्या संघांचा खेळाडूंचा यथोचित सन्मान केला जावा. स्वदेशी खेळांच्या आयोजनादरम्यान स्थानिक खेळ शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सहभागी होतील याची दक्षता घ्यावी. पालक आणि नागरिक समाज संस्था यांची मदत घेण्यात यावी. सदर उपक्रमामध्ये विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश करण्यात यावा. अपेक्षित परिणाम: विद्यार्थी आणि समाज यांच्यात खेळाच्या महत्त्वाविषयी अधिक चांगली समज निर्माण होईल. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खेळाची भावना विकसित होईल. वर्गाबाहेरील शिक्षणाचा अनुभव येईल. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, तंदुरुस्ती, निपक्षपातीपणा, संघकार्य आणि एकता ही मूल्ये रुजवली जातील. मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून परिशिष्ट तीन म्हणजेच आपण शिक्षण सप्ताहामधील तिसऱ्या दिवसाची महत्त्वपूर्ण माहिती आपण किंवा उपक्रमांची महत्त्वपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण सप्ताहांतर्गत चौथ्या दिवशी कोणते उपक्रम राबवले जाणार या संदर्भातली आपण माहिती बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. धन्यवाद मित्रांनो.